नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यात नायगाव बाजार या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने विशेष अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा व वसतिगृह चालवले जाते, ज्यामध्ये 6वी ते 10वीपर्यंतच्या मुलांची राहण्याची व भोजनाची तसेच शाळेची व्यवस्था असून त्यात मुलांना स्टेशनरी साहित्यासह वर्षातून 2 ड्रेस व वह्या पुस्तके पुरवले जातात. या निवासी शाळेत 200 मुलांची क्षमता असून सध्या 6वीच्या विद्यार्थ्यांची निवड प्रक्रिया चालू असून 200 पैकी जवळजवळ 50 विद्यार्थी आज तारखेपर्यंत हजर झाल्याचे व्यवस्थापकाकडून कळाले. सदर निवासी शाळेत 200 विद्यार्थ्यांमागे 5 शिक्षक शिकवणीसाठी उपलब्ध असून या 5 शिक्षकांवर पूर्ण शिकवणीचा भार असल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे, अशी परिस्थिती आहे. या निवासी शाळेत अधीक्षक पद रिक्त असून मुख्याध्यापक व अधीक्षक एकाच शिक्षकाकडे प्रभारी चार्ज असून येथे तात्काळ निवासी अधीक्षक भरणे अत्यंत गरजेचे आहे. येथे प्रभारी असलेले मुख्याध्यापक NV होते, हे सध्या पूर्ण कारभार पाहत आहेत. येथे निवासी अधीक्षक तात्काळ भरण्यात यावा अशी पालकांची मागणी होत आहे. निवासी शाळेत ज्या कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्था किंवा आदेश नसतानाही काही कर्मचारी येथे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहेत, ही गंभीर बाब असून संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी करणे गरजेचे आहे. Maharashtra Police News 24साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.